नाताळाच्या आदल्या रात्री प्रभू येशूच्या जन्माची प्रार्थना केली जाते, त्याला मिसा असं म्हटलं जातं. Vasai विरारमध्ये आज प्रत्येक चर्चमध्ये रात्री आठची इंग्रजीमध्ये मिसा होते, त्यानंतर दहा वाजता ही मराठीमध्ये मिसा होते. आपण आज जर बघितलं तर मायकल चर्च, Vasai चं माणिकपूरचं हे चर्च आहे, या ठिकाणी आपण आहोत आणि या ठिकाणी प्रभू येशूची प्रार्थना केली जात आहे आणि यासाठी हजारो भाविक हे चर्चमध्ये जमा झालेले आहेत. अशीच प्रार्थना आज देशभरामध्ये प्रत्येक चर्चमध्ये होते आणि प्रत्येक जण ह्या प्रभूच्या आगमनाची प्रतीक्षा करत असतो आणि आजचा दिवस हा त्यांचा महत्त्वाचा असतो. त्यामुळे चोवीस तारखेला रात्री ही प्रार्थना केली जाते. प्रत्येकजण चार आठवड्यापासूनच प्रभू येशूच्या आगमना आगमनाची वाट पाहत असतात. त्यामुळे आज जगाच्या तारणहार याचा जन्म होणार आहे, त्यामुळे ही पहिली मिसा ख्रिस्तियांसाठी खास असते.
संत मायकल चर्च चारशे वीस वर्षाहून जुना आहे. Vasai तील हे जेज्विट जे लोक आहेत, जेज्विट्स आहेत, ते लोक हे चर्च चालवतात. म्हणजे जगातील सर्वात मोठा जो येशू संघीय म्हणतात मराठीमध्ये, ते फादर्स हे चर्च चालवतात. आमचं धोरण फक्त आध्यात्मिकता आणि त्यासोबत सामाजिकसुद्धा, म्हणजे आम्ही गरिबातील गरिबांपर्यंतसुद्धा पोहोचण्याचा प्रयत्न करतो. इतर ठिकाणीसुद्धा आमचा गरिबांसाठी कार्य सुरू असतं. तर ख्रिस्ती धर्म जो आहे हा प्रेमाचा धर्म आहे आणि सेवेचा धर्म आहे.
चारशे वर्षापूर्वीचा हा इतिहास आहे, याच्यामध्ये आणखीन काय काय वस्तू आहे जे बघायला मिळते चारशे वर्षापूर्वीच्या?
येथे चारशे वर्षापूर्वीची तुम्ही जर वेदी पाहिली तर सुंदर अशी संत मायकल ह्यांना आश्रयदाता आमचा संत मायकल आहे. त्यांचा तुम्ही स्टॅच्यू पाहाल तिथे सेंटरला. ही वेदी एकदम सुंदर आहे आणि हे चर्चचे संपूर्ण तुम्ही जर भिंती वगैरे पाहिल्या तर संपूर्ण हा जो देखावा आहे हा खूप जुना आहे आणि असा डोळ्याला भावणारा असा आहे आणि सुंदर असा देखावा आहे.
यात सर्व द गोरगरीब तसेच कोरोनामध्ये मृत्यू पावलेल्या बंधूंना ही आठवण यावेळी काढणार आहेत. Vasai तील सर्व चर्चवर आपण जर बघितलं तर रोषणाई करण्यात आलेली आहे. Vasai तील ख्रिश्चन बांधव मोठ्या प्रमाणात या प्रार्थनेसाठी येत असतात आणि आज ही प्रार्थना झाल्यानंतर उद्या सकाळी सहा वाजता, सात वाजता आणि आठ वाजता प्रार्थना होणार आहे आणि संपूर्ण देशच ह्या नाताळाच्या सणाच्या जल्लोषामध्ये न्हावून निघालेला दिसणार आहे. Prabhakar Kudalkar, A B P Majha, Vasai.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.